विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज औंढा नागनाथ या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सेलू येथील हरिभक्ती परायण अनिताताई महाराज पिसाळ यांनी पायी दिंडी काढलेली आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी अनेक महिला भाविक भक्त या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज, काय कशा पद्धतीने दिंडी आहे?
छान दिंडी आपली ना. चांगला झाला प्रवास, दिंडी चांगली झाली, चांगलं वाटलं. पहिलंच वर्ष आहे, आणखीन आता थोडं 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 फरक पडेल ना. आनंद घेतला सगळा भजनाचा, याचा, नागनाथचं दर्शन चांगलं झालं.
बरं, तुमचा अगोदर येण्याचं नियोजन होतं का इकडं?
सगळे. हो, होतं ना 15 दिवसापासून.
नाही नाही नाही, दिंडीच्या व्यतिरिक्त.
नाही.
हां, हे मला सांगायचं आहे.
दिंडीच्या व्यतिरिक्त नव्हतं यायचं नियोजन.
हां, पण दिंडीमुळं तुम्हाला नागनाथ भगवंताचं दर्शन झालं,
हा, दिंडीमुळे आम्हाला, दिंडीमुळे भेटलं आम्हाला दर्शन.
बरोबर आहे?
हो.
हां, हे महत्त्वाचं आहे खरं.
हा, छान झालं.
ठीक आहे, ओके, बंद करा एक मिनिट.
यायला घ्या, यायला.
होऊ शकता, पुढे या जरा.
मी एक सांगू शकते अगोदर आणि ताईचं कौतुक करू शकते, थाप देते त्यांच्या पाठीवर. त्यांनी हे जे महिलासाठी सर्वासाठी करून दिलं सुरू शेलूपासून, तर हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. सगळ्या महिलांसाठी आमच्या ते छान केलं, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं त्या वयाच्या मानाने आम्हाला खूप खूप आनंद वाटतो. हां.
बंद.
आणि ताईने आम्हाला 2 महिन्यापासून सांगितलं होतं या म्हणून. आमचं त्याच्यापासून मन झालं, पण आता इथं आल्याच्यानंतर सगळा आनंद झाला. इथं बाबा सगळं ऐकण्यात आलं, दर्शन झाले, चांगलं झालं, आनंदात झालं, प्रवास चांगला झाला.
बर.
आणि ताईला नमस्कार.
बर, बोला महाराज, काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव इंदुबाई भारत आहे.
बर, कुठलं गाव?
साडेगाव.
बर बर
परभणीला राहतो आम्ही, पण साडेगाव मोकळा.
बर. तर
मग आता कसं आम्हाला आणि त्या ताईने इथं आणलं आणि श्रावण महिन्यात सुद्धा आम्हाला परभणी जवळ असून श्रावण महिन्यात कोणीच आणत नव्हतं. आणि त्या ताईने कसं 2 महिने आम्हाला फोन करू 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 याल्या का नाही, याल्या का नाही म्हणून आम्ही येत होतो. मग आता तीन दाराचं दर्शन केलं आणि ते फराळाचा नाश्ता कुठं कुठं केला, जागृत का मंगल कार्याला ना तीन दाराला जेवाय केलं ना इथं आणि का आल्यावर जेवायला आणि किती जागी चहा हे झाला का, किती आनंद झाला. नाही तर आम्हाला ना त्याच्यासाठी आज दिंडी भेटली, नाही दिंडी माहीत नव्हती आम्हाला, ती गावाडं बी माहीत नव्हती.
बर.
मग किती आणि तर ताई किती आम्हाला हे करतात पा, आताच ओळख झाली आणि त्याच्यावर किती हे करतात.
हं.
झालं. रामकृष्ण.
सांगा महाराज.
महाराज सांगतो भटक्याने.
माझं नाव कांता अशोक लगड, मी राहणार तेलगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मी तिथून आलेली आहे.
साहेबाचेच उपकार आहेत म्हणून इथपर्यंत आले आहे आणि दिंडीत आले तर खूप आनंद वाटला. नागनाथाचं दर्शन झालं. धन्यवाद.
या ठिकाणी श्री हरिभक्ती परायण सोळंके महाराज आहेत. सोळंके महाराज, तुम्ही या ठिकाणी आला, तुमचं अभिनंदन. कशा पद्धतीने दिंडी झाली सांगा.
पहिलं प्रथम माझा सर्वांना जे आहे आणि मी लक्ष्मी ज्ञानोबा सोळंके, मुक्काम पोस्ट नागापूर, तालुका परळी, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम परभणी. आणि अनिताताई पिसाळ यांनी जी दिंडी काढली.